ताज्या घडामोडी पाहण्यासाठी PVN म्हणजेच पंढरी वार्ता News या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरचे लाडके आमदार हे आजारी असून त्यांना त्यांच्या तब्येतीत बरे वाटावे म्हणून विठ्ठलचरणी प्रार्थना करण्यात आलेली आहे. पंढरपूर शहर व तालुका काँग्रेस कमिटीतर्फे साधू संतांच्या बरोबर त्यांना बरं वाटावं म्हणून विठ्ठलास तुळशी हार अर्पण करून साकडे घालण्यात आलेले आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.